नावाचा एवढा विशेष, मी आहे नंदकिशोररावांची मिसेस.
सर्वांना हॅपी मकर संक्रांत. आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीनिमित्त आम्ही आमच्या कॉलनीमध्ये सर्व महिला मंडळ एका ठिकाणी जमा झालो होतो आणि मकर संक्रांतीनिमित्त घेतलेले उखाणे आपण ऐकूयात. तर
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, वसंतरावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवा दिवशी.
नावाचा एवढा विशेष, मी आहे नंदकिशोररावांची मिसेस.
शिर्डीला आहे साई, पंढरपूरला आहे विठ्ठल रुक्माई, राजेशरावांचं नाव घेते, मी आहे शुभमची आई.
हा हा, अगरबत्ती.
अगरबत्तीसारखे जळावे, चंदनासारखे भुजावे, अशोक पाटलांसारखे पती जन्मजन्मी मिळावे.
अगं बाई. परत परत परत.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, सचिनरावांचं नाव घेते सुवासिनीच्या पंक्तीला.
संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, सचिनरावांचं नाव घेते सगळ्या बायका बसल्यात प्रकाशात.
औदुंबरांच्या झाडाखाली दत्तांची सावली, मनोजरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
हो, घ्या ना. राम बसले राज्यावर, सीता बसली लंकेवर, प्रतापरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकवावर.
संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू आणि देतात वाण, संतोषमुळे आहे सौभाग्याचा मान.
आमच्या वंश आहे त्या तो.
का तिकडून एक काढ, मी इकडं एक काढ.
व्हिडिओ करायचं नाही का?
हम्म.
व्हिडिओ करायचा.